नमस्कार मंडळी, आज आमचा साखरपुडा सोहळा वसंत लॉन्स संगमनेर येथे एकदम थाटामाटात पार पडलेला आहे. वसंत लॉन्स येथे आज कमीत कमी 3,000 ते 3,500 पब्लिकचं आज एवढं तुफान पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे की कोणत्याही आलेल्या पाहुण्यांना कसल्याही प्रकाराचा त्रास झालेला नाही आहे. सगळा कार्यक्रम एकदम सुंदरपणे पार पडलेला आहे. ज्या काही गोष्टी वसंत लॉन्सच्या टीमने आम्हाला ऑफर केल्या त्या अतिशय बेस्ट होत्या. म्हणजे आमची एंट्री झाली, बऱ्याच काही इतर गोष्टी होत्या. तर ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स खूपच छान होता आणि आमचा कार्यक्रम एकदम सुंदर पार पडला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले अप्तिष्ठ मित्र परिवार, प्रथमतः वारकरी संप्रदायातील राजकीय क्षेत्रातील एकाही व्यक्तीचा सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु 18व्या अध्यायाच्या ओळीनुसार गाय वासरासाठी दूध देते, परंतु तिच्या दुधाचा उपयोग अख्ख्या सगळ्यांना होतो. तसं मी तुमचं लेकरू म्हणून तुमच्या सगळ्यांचे गुणगौरव गाण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिला याबद्दल आभार मानणं एवढंच करू शकतो, याच्यापेक्षा आपण काही बोलू शकत नाही. आजच्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांचा मान्यवर उपस्थित, पहिले वाले साहेब, सगळे थोरात साहेब आहेत, आमच्या वहिनी आहेत, सगळे आहेत. विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या कार्यक्रमाला रामकृष्णजी महाराज ललितकर आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यांनी अतिशय त्यागाने देहूच्या डोंगरावर परमार्थ केला असे आमचे महाराज आळंदीवरून हजर आहेत, पुरुषोत्तम महाराज, पृथ्वीराज महाराज, त्यांचं पहिल्यांदा कौतुक. आजच्या कार्यक्रमाला एक वेगळे 2-3 मुद्दे मी तुमच्यापुढे मांडणार आहे. आज आपण एक थोडासा बदल केलाय, तो असा आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना भेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे, हा बदल आपण आता असा करून टाकला. थोडी लोक मला नाव ठेवतील, आता मी आयुष्य 30 वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो, पण आता थोडा बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. म्हणून आजच्या कार्यक्रमात मी ठरवू लागलं एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की 6 इंची पांडुरंगाची मूर्ती आहे, ती मूर्ती देवघरात राहील, सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावेल. दुसरी गोष्ट, खिशामध्ये मालिका असेल, त्या मालिकावर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली जाईल. हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली की बा इंदुरीकर महाराज अख्खे कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढा मोठा बडे जाऊन का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला. हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण 96 खानदान आहोत, चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यावर माझ्याकडे 8 दिवस वाद केला. जेवण महाराष्ट्रीयन.